आपण पाहत आहात Sanvidhan Mukanayk Digital News. अन्याय अत्याचार विरोधात लढणारा बुलंद आवाज म्हणजेच Sanvidhan Mukanayk Digital News. सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आनंदराज साहेब आंबेडकर यांची शिवाजी पार्क येथे जाहीर सभा पार पडली व या निमित्ताने पॅन्थर आर्मीचे राष्ट्रीय अध्यक्ष चैतन दादा इंगळे व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राणीताई पल्ला ह्याही उपस्थित होत्या व या निमित्ताने वेगवेगळे गीतकार उपस्थित होते व गायनाचाही कार्यक्रम झाला.
माणसाने माणसाशी कसं वागायचं यासाठी बौद्ध धर्माची दीक्षा दिली आणि न भूतो न भविष्यती अशा पद्धती पद्धतीचं धर्मांतर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली केलं. आणि तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये प्रचंड मोठा जो आज बदल झालेला आहे, जे एक वेगळं तुमच्या माझ्या पूर्वजांनी अनुभवलेलं आणि आज आम्ही अनुभवतोय. आज माझ्या माता भगिनी ज्या आत्मसन्मानाने जगतायत, कुठच्याही जाती धर्मामधल्या महिलांना आज ज्या पद्धतीनं या देशामध्ये एक वेगळं सन्माननीय जगा जीवन मिळालेलं आहे, त्याचं सर्व श्रेय बाबासाहेब आंबेडकरांना जातं. त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनी आपण सर्वजण बाबासाहेब आंबेडकरांना नतमस्तक.
सारले समान आज उंचावले स्वाभिमानान ताट आमची मान, तू हे ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, बांधून पुस्तकाले घर तोडलं अन्यायाचं कवर. भीमा भीमा भीमा, तूच आमची शान आहे, पुऱ्या जगाले तुया अभिमान आहे.
भीमा भीमा तुझ्या निशान है, पुऱ्या जगाले तुया अभिमान है.
भीमा
भीमा तुझ्या निशान है,
भीमा.
कदिले मिळून आम्हा अतिश्रमाना सोडून गेली गाई, सोडून गेली गाई अदलाय वासरा. अरे सागरा, भीम माझा येते निजला, शांत होत रा. अरे सागरा.
पाहुनी आईट त्यांची वैरी वनिलाज, घटनेचा शिल्पकार माझा भीमराज.